ठरलं तर मग या मालिकेच्या चार सप्टेंबरच्या भागामध्ये कल्पना आणि सायली मिळून आता खूप मोठा प्लॅन करतात अर्जुनला धडा शिकवण्यासाठी. आता अर्जुन बाहेर दिसतोय का हे आता सायली पाहत असते. वळून वळून सायली ज्या वेळेला अर्जुन दिसतोय का दिसतोय का हे पाहत असते त्याच वेळेला सायली आता कल्पनाला सांगायला लागते, आले आले आई, आले आले ते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच कल्पना सांगते, ठीक आहे आता आपण नाटक सुरू करूया. मग दोघीजणी लगेचच बसतात आणि दोघी मग दोघींचं नाटक सुरू होतं. ज्या वेळेला अर्जुन येतो दोघीजणी आता मोबाईल घेतात आणि मोबाईलमध्ये काहीतरी बघण्याची ॲक्टिंग सुरू करतात. अर्जुन येतो आणि भूक लागलेली आहे मला खूपच, चला चला जेवायला वाढा. आणि दोघींना बघून तो खुश होतो, चला या दोघीजणी मस्तपैकी एन्जॉय करतायत. यावरती अर्जुन म्हणतो, मला खूप भूक लागले, मी सांगितलंय क्लायंटला की आता मी घरी जातो, बायकोने मला घरी बोलवलेलं आहे, चल चल पटकन मला वाढ, आणि मोदक आहेत ना मोदक. यावरती मग आता सायली म्हणते, मोदक हां आई दोन मोदक शिल्लक आहेत. यावरती कल्पना म्हणते, जा जा आपल्यासाठी ते दोन मोदक घेऊन ये बरं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे मोदक आणण्यासाठी सायली किचनमध्ये येते आणि आता अर्जुन तिच्या मागे मागे करत असतो, सायली मला वाढ मला वाढ मोदक. यावरती सायली काही लक्षच देत नाहीये आणि दोघे जणी दोन मोदक घेतात आणि खायला लागतात. अर्जुन म्हणतो, जाऊ दे मोदक नाही तर नाही, मी जेवून तरी घेतो. त्या दोघींकडे मोदक मागून मागून थकलेला अर्जुन आता जेवणासाठी डायनिंग टेबलवरती जातो. पाहतो तर काय, डायनिंग टेबलवरती काहीच जेवण नसतं. अर्जुन पुन्हा येतो, मला मोदक द्या. काय करताय तुम्ही, तुम्ही दोघीच जणी खाताय, असं काय करताय, मी काय बोलतोय काय नाही तुम्हाला काहीच कळत नाहीये का, प्लीज मला मोदक द्या. आणि त्यानंतर तो म्हणतो, ठीक आहे जेवण पण नाहीये मोदक पण नाहीये, मी एक काम करतो माझ्यासाठी बाहेरून ऑर्डर करतो. असं म्हणत तो आता मोबाईल काढतो आणि बाहेरून ऑर्डर करण्यासाठी आता कॉल करणार. तितक्यात दोघी जणी जोरात ओरडतात, सणासुदीच्या दिवशीला बाहेरून जेवण मागवणार आहेस का? यावरती अर्जुन म्हणतो, मग मगापासून मी तुम्हाला दोघींना पण सांगतोय की मला जेवण वाढा जेवण वाढा, पण तुमच्या दोघींचं काय चाललंय, तुम्ही दोघीजणी माझ्याकडे लक्षच देत नाही आहात, मग काय, मग मला बाहेरून जेवण मागवण्याशिवाय दुसरा पर्याय आहे का? यावरती मग आता कल्पना म्हणते, अरे मग तू तरी सणासुदीच्या दिवशी असा बाहेर जातोस, बायकोला सांगत नाहीयेस काही नाहीयेस, हे बरोबर आहे का? ते काही नाही आहे अर्जुन, तुझं चुकलंय. यावरती अर्जुन म्हणतो, हो मला मान्य आहे माझं चुकलंय, पण माझी महत्त्वाची मीटिंग होती खरं तर. ठीक आहे मी तुला सांगतो माझं चुकलं, मी तुझी माफी मागतो सायली, असं म्हणत अर्जुन आता सायलीची कान पकडून माफी मागतो आणि त्यानंतर मग आता दोघीजणी हसायला लागतात. कल्पना म्हणते, चल सायली वाढ बरं अर्जुनला. यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, कसं काय वाढणार आहे ही मला, तुम्ही तर काहीच ठेवलेलं नाहीयेत. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, असं कधीतरी होईल का की तुझी बायको तुझ्यासाठी काही जेवण ठेवणार नाही आणि रिकामी भांडी ठेवेल? अरे फक्त आम्ही फक्त नाटक करत होतो, तू सुद्धा तिला न सांगता निघून गेलास ना म्हणून. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, अच्छा, आणि दोघी जणी जोराजोरात हसायला लागतात. यावरती अर्जुन म्हणतो, हे बरं आहे, सासू सुनेने टीम करून मलाच तुम्ही एकटं पाडलं तर. मग कल्पना आणि आता सायली जोराजोरात हसायला लागतात. बरं हे सगळं असताना अर्जुन म्हणतो, चला लवकर वाढा, मी खरंच एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी गेलो होतो, आणि कान पकडून अर्जुन आता माफी मागायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता अर्जुन आपल्या रूममध्ये येतो. ज्या वेळेला अर्जुन रूममध्ये येतो, रूममध्ये येऊन आता तो आपली म्हणजे बघत असतो मीटिंगबद्दल किंवा जे काही सायलीच्या ह्याच्याबद्दल शोधायला गेलेला असतो त्याच्याबद्दल काय आपल्याला माहिती मिळाली हे सगळं पाहत असताना त्याला सगळा तो सीन मागचा आठवतो. ज्या वेळेला शोधाशोध करत असतो त्यावेळेला नेमकं कसं काय सायली आणि प्रिया या दोघींचंच गाठोडं सापडलं नाही हा विचार त्याच्या मनामध्ये अक्षरशः थैमान घालत असतो. त्याला आता मागच्या वेळची सुद्धा घटना आठवते, ज्या वेळेला तो आता इकडे गेलेला असतो पोलीस स्टेशनला, तिथे सुद्धा त्याला सायली आणि प्रिया या दोघींच्या बद्दलच काही माहिती मिळालेली नसते. बाकी सगळी गाठोडी सापडलेली असते पण या दोघींच्याच बद्दल काही माहिती मिळालेली नसते. आणि त्यामुळे मग आता अर्जुनच्या डोक्यामध्ये हा आणि हाच विचार चालू असतो, काय करायचं, कसं करायचं, जी गोष्ट हातातून सटकते ती गोष्ट नेमकी काय आहे त्याला काही समजतच नसतं. आणि त्याच गोष्टीचा विचार करत असताना आता तिकडून कल्पना येते, अर्जुन अरे मी तुला डिस्टर्ब केलं का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही मम्मा, अगं बस ना. यावरती ती म्हणते, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय. अर्जुन म्हणतो, बोल ना मम्मा, असं म्हणत तो आता कल्पनाला बसायला सांगतो. आणि त्यानंतर कल्पना म्हणते, खरं सांगू का तर मी इतके दिवस सायलीसोबत खूप चुकीचं वागले अर्जुन, आणि त्या संदर्भात मला तुझ्याशी बोलायचं होतं. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा अगं झालं ना, यात काय मोठं आहे, असं काही नाहीये, आता सगळं सॉर्ट आउट झाल्यावरती पुन्हा पुन्हा तोच विषय काढण्याची खरंच काही गरज आहे का? यावरती कल्पना म्हणते, नाही आहे, म्हणजे खरंच सायली माझ्या मुलीसारखी आहे आणि मी तिला किती दुःख दिलं सांग बरं तू मला, आणि त्याचमुळे आता मला या सगळ्याची परतफेड करायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, परतफेड कसली परतफेड करतेस तू मम्मा? यावरती मग आता इकडे साय ती सांगायला लागते, खरं सांगू का तर ना मी सायलीला जो काही त्रास दिलाय ना त्या त्रासाबद्दल मला आता तिची माफी मागायची आहे. म्हणजे ही मला माफी अशा पद्धतीने मागायची आहे की तिला न तिला आनंद मिळाला पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, नक्की तुझ्या मनात काय चाललंय? यावरती ती सांगायला लागते, म्हणजे एक दिवस असा साजरा करायचा आहे, सायलीचं सगळं आवडीचं करायचं आहे, सगळं सायली म्हणेल तसंच होणार आहे. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा, म्हणजे थोडक्यात तुला सायली डे साजरा करायचा आहे तर. यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, काय सायली डे, काय बोलतोयस तू? यावरती अर्जुन म्हणतो, हो अगं सायली डे म्हणजे कसं आहे, तुला आता तू म्हटलीस ना की फादर डे, मदर डे असे ज्या पद्धतीने डे असतात त्याच पद्धतीने आता इकडे तू सायली डे साजरा करायचा, त्या दिवशी सायलीच्याच आवडीचं सगळं करायचं. यावरती कल्पना म्हणते, ही तर युक्ती खूपच छान आहे. यावरती अर्जुन, तू एक काम कर, तू लिस्ट बनव, तू लिस्ट बनव आणि लिस्ट बनवून तू आता मला सांग की सायलीला काय आवडतं, काय आवडत नाही, किंवा सायली आता काय हे करते, प्रेफर करते खायला वगैरे, तिला म्युझिक कोणतं आवडतं, या सगळ्या गोष्टी आता जर का तू लिहून काढल्यास ना तर खूप खूप मोठा आता माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. करशील का इतकं? यावरती अर्जुन म्हणतो, हो मम्मा, तू म्हटलीस आणि मी केलं नाही असं झालं का? मी एक काम करतो, मी लगेचच लिस्ट बनवून घेतो आणि लिस्ट बनवून झाल्यावरती तुला ती लिस्ट देतो, मग त्या दिवशी आपण सायली डे साजरा करूया. कल्पना सुद्धा खूपच खुश होते आणि ठीक आहे, आता आपण सायली डे साजरा करायचा आहे असं आता कल्पना म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे अर्जुन अर्जुन आता विचार करायला लागतो, ठीक आहे, मम्माच्या निमित्ताने तरी का होईना पण सायलीला आपण तो आनंद देऊ शकतो. आणि मग आता सायलीच्या बद्दल कल्पना आणि अर्जुन यांनी भन्नाट प्लॅनिंग केलेलं असतं. आणि आता अर्जुन एक वही घेतो, पेन घेतो आणि त्याच्यामध्ये सायलीला जे काही आवडतं ते सगळं लिहितो आणि तो म्हणतो, खरं सांगू का मम्मा, तर तू जितका राग केलास ना त्यापेक्षा जास्त प्रेम करून आज सायलीसाठी जे काही करतेस ना मला खरंच त्याचं खूप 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 कौतुक वाटतं, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना आता कल्पना अर्जुनला काम देते आणि निघून जाते. ती अर्जुनला ज्या वेळेला काम देऊन निघून जाते आणि त्याच वेळेला ती आता तो आता विचार करायला लागतो, अरे बापरे, मी मम्माला तर म्हटलो की मी सायलीच्या बद्दल आता सगळं लिहून काढतोय, पण मला कुठे काय माहिती आहे की माझ्या बायकोला काय आवडतं काय आवडत नाहीये, ही गोष्ट मला काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, नाही नाही, कसं काय सायलीला तरी कसं काय मी विचारणार की आता तिला काय आवडतं ते, हे सगळं शोधून काढण्यासाठी काय करू काय करू, मी एक काम करतो, मी सायलीची डायरी वाचून काढतो, कदाचित त्याच्यामध्ये मला काहीतरी सापडेल. असं म्हणत अर्जुन आता सायलीची डायरी घ्यायला लागतो. ज्या वेळेला अर्जुन आता सायलीची डायरी घेतो आणि डायरी घेऊन त्याच्यामध्ये काही सापडतंय का हे ज्या वेळेला पाहायला लागतो त्यावेळेला त्याला आता त्या डायरीमध्ये सायलीबद्दलच्या कमी आणि स्वतःबद्दलच्या जास्त गोष्टी दिसतात. म्हणजे आता सायलीने सगळं सगळं अर्जुनच्या बद्दलच लिहून ठेवलेलं असतं. म्हणजे आता सगळ्यात पहिले अर्जुनची आणि तिची भेट कशी झाली, ज्या वेळेला दोघंजण एकत्रितपणे महापूजा करण्यासाठी मंदिरात गेले होते त्यावेळेला सायली पाण्यामध्ये बुडत असताना कशा पद्धतीने अर्जुनने तिला वाचवलं, सगळं आणि सगळं आता इकडे तिच्या डोक्यामध्ये असतं ते सगळं तिने लिहून काढलेलं असतं. त्यानंतर अर्जुन सायलीचं कोणत्या परिस्थितीमध्ये झालेलं लग्न, त्यानंतर घरामधली एंट्री, घरामधला वावर, घरामध्ये सगळ्यांनी केलेलं तिला एक्सेप्ट, हे सगळं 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 ती आठवत असते. त्याचबरोबर अर्जुन सायलीचा हनीमून हे सगळं सगळं त्या डायरीमध्ये लिहिलेलं असतं. हनीमूनला गेल्यावरती काय घडलं, तिकडून आल्यावरती काय घडलं, अक्षरशः अर्जुनने तिला आता एस टी स्टँडवरती प्रपोज करेपर्यंतचं सत्य सगळं सगळं त्या डायरीमध्ये लिहिलेलं असतं. त्या डायरीमध्ये हे सगळं लिहिलेलं असताना आता इकडे अर्जुन ते वाचता वाचता त्याच्या चेहऱ्यावरती हसू येतं आणि काय सायली आहे, म्हणजे माझ्या स्वतःच्याबद्दल स्वतःच्या डायरीमध्ये काही लिहिलेलं नाही आहे, सगळं जे काही लिहिलंय ते माझ्याचबद्दल लिहिलंय, मधुभाऊंच्याबद्दल लिहिलंय, माझ्याबद्दल लिहिलंय, आमच्या नात्याबद्दल लिहिलंय, याच्या व्यतिरिक्त स्वतःबद्दल असं काही तिने लिहूनच ठेवलेलं नाहीये. मग मला कसं कळणार आता सायलीच्या आवडीनिवडी किंवा सायलीला काय आवडतं ते? नाही नाही, मला आता या सगळ्यावरती उपाय काहीतरी शोधला पाहिजे. काय करू, सायलीच्या आवडीनिवडी कशा शोधून काढू, मम्मापर्यंत या आवडीनिवडी पोहोचवण्यासाठी काय करू काय करू असा आता तो विचार करायला लागतो. मग त्याच वेळेला त्याला आठवण येते कुसुमताई. कदाचित या सगळ्यामध्ये कुसुमताई मला नक्की मदत करतील. कुसुमताईंना जर का मी आता बोललो तर नक्कीच नक्कीच कुसुमताई माझी मदत करतील. लगेचच अर्जुन कुसुमला कॉल लावतो. कुसुमला कॉल लावल्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, हॅलो कुसुमताई. यावरती कुसुम म्हणते, हा बोला, तुम्हाला सायलीच्या बालपणाच्या बद्दल काही सापडलं का? म्हणजे तुम्हाला काही सायलीच्या बालपणाच्या गोष्टी सापडल्या का? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, बालपणाचं सोडा कुसुमताई, मला तिच्या भू आत्ताचं वर्तमान काळाचं काही माहीत नाहीये. यावरती मग आता कुसुम सांगायला लागते, काय काय बोलताय काय तुम्ही? यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हो मी खरंच सांगतोय, म्हणजे ना मला ना आता मम्माला सायली डे साजरा करायचा आहे, सगळं सायलीच्या आवडीचं, तिला जे काही आवडतं ते तिथपासून अगदी आता तिला म्हणजे सगळं सगळं तिच्याबद्दलचं, तिला फिरायला जायला कुठे आवडतं, तिला काय आवडतं, हे सगळं सगळं मम्माला जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कॉल केला. मी खरंच सायलीला काय आवडतं किंवा काय नाही याच्याबद्दल काहीच विचार केला नव्हता कधी. मला खरंच माहीत नव्हतं की सायलीला काय आवडतं ते, त्यासाठी तुम्ही माझी नक्कीच मदत करू शकता तुम्ही माझी मदत करू शकता आणि तुम्ही माझी मदत करून आता इकडे मला प्लीज प्लीज सांगाल का, असं तो म्हणायला लागतो. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे कुसुम म्हणायला लागते, अच्छा तुम्हाला सायलीबद्दलची माहिती आता हवी आहे का, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच कुसुम सांगायला लागते, ठीक आहे तुम्ही एक काम करा, हे सगळं आहे ना मी तुम्हाला आयतं कधी देऊ शकत नाहीये, तुम्ही शोधा शोधा म्हणजे सापडेल तुम्हाला, असं आता तो म्हणायला लागते. ती म्हणायला लागते. कुसुम सुद्धा मुद्दामच आता इकडे त्याच्या आता मजा घ्यायला लागलेली असते. कुसुम आता मुद्दामच हे सगळं करत असते जेणेकरून अर्जुनला त्रास होईल. आता मात्र हे सगळं चालू असताना अर्जुन म्हणतो, कुसुम ताई असं काय करताय, अहो सांगा ना, हॅलो हॅलो कुसुम ताई हॅलो, असं म्हणत अर्जुन आता कुसुमकडे विचारपूस करत असतो, पण कुसुम काही सांगायला तयार नसते. कुसुम या सगळ्यामध्ये आता मुद्दामच मुद्दामच फोन कट करते. अर्जुन विचार करतो, ह्या कुसुमताई पण सायलीपेक्षा ग्रेट आहेत, म्हणजे आता मी ह्यांना विचारतोय पण ह्या मला काही सांगायला तयारच नाही आहेत. नाही नाही, हे सगळं कसं आता सॉल्व करायचं, सायलीला काय आवडतं हे मी कसं करू, कुठे फिरायला जायला आवडेल, हिल स्टेशनला म्हणजे महाबळेश्वरला नेऊ की समुद्रकिनारी नेऊ की अजून कुठे आवडेल, मला खरंच काही कळत नाहीये. तो टोटली कन्फ्यूज असतो आणि विचार करत असतो. त्याच वेळेला सायली रूममध्ये येते. अर्जुन सर, अर्जुन सर खाली चला, खाली चला, सगळेजण गेम खेळण्यासाठी खाली तुमची वाट पाहतायत असं आता ती म्हणायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो, खाली खाली कशासाठी? यावरती सायली म्हणते, चला ना गणपतीच्या दिवशी आता छानपैकी गेम खेळायचं असं आता फतवा काढला अस्मिताईने, चला तुम्ही पटकन खाली. यावरती अर्जुन म्हणतो, या अस्मिताला पण काय काय सुचत असतं. सायली म्हणते, चला तर खाली. तर इकडे अस्मिता अंपायर बनलेली असते आणि अस्मिता सांगते, चला चला आपण क्रिकेट खेळायचं आहे, आपण क्रिकेट खेळूया आणि आपण एक काम करूया, मी मात्र आता अंपायर, कारण कसं आहे मला धावपळ जमणार नाहीये, त्यामुळे मी आता अंपायर बनते, पण पण ना मी अंपायर बनले असले तरी सुद्धा मला चिटिंग चालत नाही हं, त्यामुळे मी मी न काही झालं तरी सुद्धा मी बाबा मात्र जे काही निर्णय देईन तोच निर्णय अंतिम. जर मला कोणी क्रॉस करण्याचा प्रयत्न केला ना तर त्याला असं असं आउट करून टाकेन, समजतंय का तुम्हाला, असं म्हणत अस्मिता आता आपली मनमानी करत असते. प्रताप म्हणतो, हे बघ अस्मिता, तुझ्या मनमानी मी काम करायला आम्ही काही हे सगळं ऐकणार नाही आणि क्रिकेटचा गेम खेळायला कसं जमेल, आउटडोअर गेम आहे, पावसाचे दिवस आहेत, तुला कळतंय का, काहीतरी इनडोअरच गेम खेळायचे आहेत, कळतंय तुला, असं म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते, शी बाबा हे काय, मग इनडोअर गेम तरी आपण काय खेळणार आहोत, असं ज्या वेळेला अस्मिता म्हणायला लागते त्यावेळेला प्रताप म्हणतो, आठव की जरा तू आठव ना, असं म्हणत तो आता इकडे सांगायला लागतो. तोपर्यंत मग आता सायली खाली येते आणि सायली आता इकडे बसते. त्यावरती कल्पना म्हणायला लागते, चला चला लवकरात लवकर काय गेम खेळायचं ते ठरवा तरी. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सायली, आपण आता अंताक्षरी खेळूया का? यावरती मग लगेचच इकडे अस्मिता म्हणायला लागते, अंताक्षरी, अगं तुला तर सगळीच गाणी येतात, तुला गाणी येतात आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे तूच जिंकणार नाही, मग आम्ही थोडी ना जिंकणार आहोत असं म्हटल्यावरती मग लगेचच आता सांगायला लागते, अर्जुन सांगायला लागतो की हीच चांगली संधी आहे मला त्या सायलीच्या बद्दलचं जे काही सत्य आहे ते सगळं सत्य जाणून घेण्याची. हे सगळं सत्य आता जाणून घेण्यासाठी मला मला मात्र आता सायलीला सायलीच्या बद्दलचं सगळं सत्य मी या वेळेला काहीही झालं तरी जाणून घेणार. आणि तो म्हणायला लागतो आपण के वाय पी हा गेम खेळूया. यावरती मग आता सा- इकडे अस्मिता म्हणते काय बडबडतोयस, कसला के वाय पी गेम, कधीतरी के वाय पी गेम वगैरे असं काही असतं का? यावरती अर्जुन म्हणतो हो हो असतं की, के वाय सी म्हणजे कसं असतं, बँकेमध्ये के वाय सी असतं, नो your customer, बरोबर ना? तर आपण के वाय पी खेळायचं, नो your partner. मग याच्यामध्ये दोन टीम होतील, एक टीम होणार आहे ती म्हणजे आता मी आणि सायली, आणि दुसरी टीम होणार ती म्हणजे मम्मा आणि डॅडा. यावरती मग आता कल्पना सांगायला लागते हे काय अर्जुन, म्हणजे या टीममध्ये तुम्ही दोघंच जण जिंकणार, कारण कसं सांगू तुला की तुझ्या डॅडांना माझ्याबद्दल काहीही माहिती नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही मम्मा असं काही नाहीये, डॅडाला सगळं माहिती आहे, तुम्ही सुद्धा हा गेम जिंकणार, चला चला आपण आता के वाय पी हा गेम खेळायला सुरुवात करूया. असं म्हणत अर्जुन आता इकडे कल्पनाला समजवतो की के वाय पी गेम कसा खेळायचा, काय करायचं, आणि त्यानंतर मग आता गेम खेळण्यासाठी सुरुवात होते. ज्या वेळेला गेम खेळण्यासाठी सुरुवात होते त्यावेळेला अर्जुन म्हणतो आता इकडे अस्मिताताई तू एक प्रश्न सांगायचा आणि त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही आता प्रत्येकजण इंडिव्हिज्युअल लिहिणार, एकमेकांची उत्तरं पाहायची नाहीत आणि उत्तरं न पाहता आता इकडे त्या माणसं पार्टनरला काय आवडतं त्या प्रश्नाचं उत्तर आपण लिहायचं आणि त्याच वेळेला त्या पार्टनरने पण लिहायचं. आणि त्यानंतर मग अस्मिताताई तू पाहायचं आहेस की कुणाचं उत्तर बरोबर आहे कुणाचं उत्तर चुकीचं आहे, कळलं का? यावरती अस्मिता म्हणते चला चला घ्या तुमच्या पाट्या आणि आता याच्यावरती लिहायला घ्या. यावरती आता प्रताप म्हणतो काय चाललंय काय तुझं, बापाला सोळावरती लटकवण्याचे बरोबर तयारी केलीस तू अर्जुन, अरे आता या सगळ्यात मी अडकलो ना, मी लटकलो ना. प्रताप आता चांगला चटपटलेला असतो. कल्पनाच्या आवडीचं जर आपल्याला काही आलं नाही तर संपला खेळ आपला, म्हणजे आता आपलं काही खरं नाहीये, कल्पना आपल्याला काही सोडणार नाहीये असा तो विचार करायला लागतो. त्यावरती अस्मिता म्हणते चला चला लवकरात लवकर पहिला गेम चालू करूया, पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारते त्याचं उत्तर तुम्ही लिहून काढा. तुमचा पहिला प्रश्न असा आहे की तुमच्या पार्टनरचा म्हणजे तुमच्या पार्टनरचा बायकोचा आवडता रंग कोणता? झालं. आता इकडे अर्जुन चांगला सटपटतो, सायलीला कोणता रंग आवडत असेल, नाही नाही कोणता आवडत असेल, काय लिहू, त्याला आता काहीच कळत नसतं. अस्मिता म्हणते लवकर लिहा. यावरती प्रताप म्हणतो मला एक गोष्ट सांग अस्मिता, बरं ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिण्यासाठी आमच्याकडे वेळ तरी किती आहे? यावरती अस्मिता म्हणते डॅडा तुमच्याकडे तीस सेकंदाचा वेळ आहे, तीस सेकंदाचा वेळ आहे, पण पण तुम्ही तीस सेकंदाचा वेळ आत्तामध्ये चार सेकंद अशीच घालवलेली आहेत. लिहा पटापट, काय चाललंय तुमचं? यावरती आता प्रताप म्हणतो, मग हे आधी सांगायला नको होतंस का? चार सेकंद वाया घालवल्यावरती. अस्मिता म्हणते, लिहा लिहा, बोलण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. मग आता प्रताप ताबडतोब इकडे रंग जो काही आता कल्पनाचा आवडीचा रंग आहे तो आवडीचा रंग आता लिहून काढतो. अर्जुन मात्र विचारच करत बसतो की सायलीला कोणता रंग आवडतो आणि आता हा रंग चुकला तर सायली आपल्यावरती रागवेल, पण जाऊ दे, जरी सायली रागवली तरी सुद्धा तिच्या आवडीचा रंग ती पाठीवरती लिहून काढणारच ना, मग त्यावेळेला आपल्याला समजेलच असा तो विचार करतो. इकडे आता त्यांचा टाइम स्टार्ट होतो. अस्मिता म्हणते, चला तुमचा आता टाइम संपत सुद्धा आलेला आहे. तीस सेकंदाचा टाइम तुम्हाला दिलेला आहे. तीस सेकंदाचा टाइम संपला की टाइम अप होणार आणि तुम्हाला काही करून ताबडतोब आता इकडे उत्तर सबमिट करावं लागणार. मग हे सगळं झाल्यावरती लगेचच आता इकडे लिहायला सुरुवात होते आणि अर्जुनला काहीच येत नसतं. अर्जुनला काही येत नसतं की सायलीचा रंग कोणता. तेवढ्यात प्रताप मात्र बाजी मारतो. प्रतापने कल्पनाचा आवडीचा कलर आता लिहून ठेवलेला असतो. प्रतापने लिहिलेला कलर असतो पिवळा आणि ते बरोबर उत्तर असतं. कल्पनाने सुद्धा आता पिवळाच कलर लिहिला असतो. इकडे त्याच वेळेला अस्मिता सांगते, टाइम अप, टाइम अप, चला तुमचा वेळ संपत आलेला आहे, पटकन उत्तर लिहा आणि पटकन आता उत्तर लिहून ती झाकून ठेवा बरं. चला लवकर लवकर, काय करताय, चला टाइम संपला, दाखवा तुमच्या आवडीचा रंग आता म्हणजे तुमच्या पार्टनरच्या आवडीचा रंग कोणता आहे हे आता ताबडतोब दाखवा बरं. असं म्हटल्यावरती मग ताबडतोब आता इकडे पार्टनरच्या आवडीचा रंग कोणता आहे हे ज्या वेळेला दाखवलं जातं, प्रतापने लिहिलेला रंग असतो पिवळा. प्रतापने पिवळा रंग लिहिल्यावरती कल्पना म्हणते, हो हो, हाच माझ्या आवडीचा रंग आहे. यावरती मग अस्मिता म्हणते, बघितलंस मम्मा, तुझ्याबद्दल डॅडांना खूप काही माहिती आहे, तू आपलं उगाचच डॅडांना बोलत असतेस. त्यावरती प्रताप म्हणायला लागतो, मग काय, मला तर सगळं सगळं कल्पनाच्या बद्दल माहिती आहे. असं म्हणत प्रताप आता ती पाटी दाखवायला लागतो. ज्यावेळी ती पाटी दाखवतो कल्पना खूपच खुश होते आणि त्यानंतर अस्मिता म्हणते, वा डॅडा वा, तू तर मोठी कमालच करून टाकलीस. अस्मिता आता त्याचं कौतुक करायला लागते. त्यावरती कल्पना म्हणते, मग सगळंच माहिती आहे. आता अर्जुनला ज्या वेळेला इकडे विचारलं जातं त्यावेळेला अर्जुन मात्र सटपटलेला असतो. त्याने काय लिहिलंय त्यालाच माहीत नसतं. बरं, आता पुढील भागामध्ये सायलीच्या आवडीचं सगळं मेन्यू असतो. तिच्या आवडीची फुलं, तिच्या आवडीचं पेय, तिच्या आवडीचं खाणं. आणि सायली म्हणते, हे काय, आज मला फुलं का? यावरती प्रताप म्हणतो, आज आमच्या सगळ्यांकडून तुला ही फुलं आहेत. यावरती सायली म्हणते, आज असं का? यावरती अर्जुन म्हणतो, आज सायली डे आहे.
फादर डे असतो, मदर डे असतो, तसा आज सायली डे आहे आणि आज सगळं तुझ्या आवडीचंच होणार आहे. सायलीला जरा हे आश्चर्य वाटतं, पण त्याचबरोबर तिला आनंदसुद्धा होतो. कल्पना सांगते, हो, आज जे काही घडेल ना ते सगळं सगळं तुझ्या आवडीनुसार घडणार आहे सायली. सायलीला खूप आनंद होतो, सायली हसायला लागते आणि आता त्यानंतर अर्जुनसुद्धा सायलीसाठी गजरा आणतो, तिच्या डोक्यामध्ये गजरा मारतो, तिच्या सगळं सगळं आवडीचं करत असतो आणि सायली या सगळ्यामुळे इतकी खुश होते. आणि या सगळ्यात सायलीच्या जुन्या आठवणी जाग्या होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.